बरं, शेवटचं विचारू का?
विचारा ना.
नाही, रास्त नाही नाही ना, नाही आपलं विचारतो.
तुमचा राग सांगा.
मला सांगा, आतापर्यंत तुमच्या मुलीला किती जणांनी मागणं घातलं?
हा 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 दोन चार जणांनी मागणं घातलं.
हा तेच म्हण. हा,
हा, दोन चार जणांनी.
चार जणांनी.
हा, पण आम्ही ते मोडून टाकलं,
हा, तुम्ही
मोडून टाकलं.
कारदिशी म्हणजे उद्या आमचं बी तुम्ही
नाही त्याचं काय नाही, त्याचं काय नाही.
नाही ना? <laughs> हा,
बरं, मला एवढं सांगा, तुम्हाला कोणी कोणी मागणं घातलं?
अख्ख्या गावाने.
हा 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 शाबास.
नाही, आम्हाला त्याच्या आम्हाला कोण मागणं घालणार हो? एवढं आम्ही त्यांना येळच देणार नाही. आम्हाला कोणी मागणं घातलं नाही आणि आम्ही कुणाला मागणं घातलं नाही. आम्हाला हे मिळत नाही ना, खेळामुळे हे मिळत नाही.
बरोबर. हा
आणि समजा आम्हाला मागणं घालायची पाळी आली तर आलतू फालतू पोरीला आम्ही कशाला मागणं घालू हो?
हा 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 हम्म
मागणं घालायचं झालं तर आम्ही श्रीदेवीला घालू, जयाप्रदाला घालू, हेमा मालिनीला घालू, माधुरी दीक्षितला घालू, मीनाक्षी
शेषाद्री शेषाद्री
मीनाक्षी
शेषाद्री
बोंबला, तुमची आमची एकच आवड आहे, मीनाक्षी शेषाद्री.
हा द्री
आणि समजा तिने जर नाकारलं तर गेला बाजार उषा चव्हाण तर कुठे गेली नाही.
हा हा तिथं काय संबंध?
तुमचा काय संबंध?
नाही नाही, आमचा काही नाही संबंध. काय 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 नाही.
काय नाही ना, मग आमचा बी काय नाही, अजाबात नाही आमचा.
हा
हा, आमचा संबंध म्हणजे फक्त चेंडू आणि लहान पोरं, चेंडू आणि लहान पोरं, बाकी कुणाशी आमचा संबंध नाही.
हा